हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. गावावरून कैऱ्या तर आणलेल्या तुम्हाला माहितच होत्या आणि त्या कैरीचं मी पन्ह बनवलेलं होतं. पन्ह सर्वांना आवडलेलं आहे, धन्यवाद. आणि आता आपल्याला राहिलेल्या ज्या कैऱ्या होत्या त्या मला कट करून आणायच्या आहेत. तर ह्या छान मस्त अशा साफ करून घेतलेल्या आहेत आणि कट करायला घेऊन जाणार आहे. तर मी लोणच्याच्या कैऱ्या दादांकडून घेतल्या आणि छान अशा कट करून घेतल्या. तर दीड किलो कैऱ्या घेतलेल्या होत्या, बाकीचं बाटी वगैरे निघून अशा एक किलो कैऱ्या राहिलेल्या आहेत. तर आता मी कट करून घेऊन आलेले आहे, त्या साफ कशा करायच्या त्या बघूया. आता ह्या फोडी थोड्याशा ओलसर झालेल्या आहेत, त्या अशा कपड्यांनी म्हणजे कॉटनच्या कपड्यांनी अशा पुसून घेते आणि ताटामध्ये ठेवून घेते. कैरीच्या फोडी स्वच्छ कपड्यांनी पुसून घेतलेल्या आहेत आणि अगदी स्वच्छ झालेल्या आहेत बघा. आता ह्या कैरीच्या फोडी कोरड्या आहेत आणि आता आपल्याला रात्रभर ह्याच्यामध्ये मीठ आणि हळद लावून ठेवायचं आहे. तर इथे मी हळद आणि मीठ घेतलेलं आहे, दोन चमचे मीठ घेतलेलं आहे, ते मी ह्याच्यामध्ये टाकते आणि एक चमचाभर हळद. याच्यामध्ये मीठ आणि हळद, एक चमचा हळद टाकलेला आहे आणि दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. आणि ह्या फोडींना आता लागेल असं आपण चमच्याने हलवून घेऊया. मीठ आणि हळद लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला हे रात्रभर ठेवायचं आहे आणि उद्या सकाळी आपण ह्या फोडी उन्हाला लावायच्या आहेत. तर हे असं झाकून ठेवूया. ह्याला पाणी सुटलेलं आहे बघा, काढून घेऊया. मीठ हळद लावून घेऊन त्या उन्हाला सुकवून घेतलेल्या आहेत व्यवस्थित. पण उन्हाला सुकते वेळी इकडे बघा अर्ध्या कैऱ्या राहिलेल्या आहेत. त्या हळद मीठ लावलेल्या कैऱ्या इतक्या छान लागतात की नेहाने एक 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 घेऊन अशी फस्त केलेली आहे. छोटीशी क्लिप मी घेतलेली आहे.
तसंच मस्त लागतंय. जे हे आहे ना, <laughs>
किती खाल्लीस, किती संपवलीस
त्याचं काही काउंट नाही आहे.
बघा. मी हळद मीठ लावते वेळी किती होतं आणि आता उन्हात ठेवल्यापासून किती खाते.
<laughs> काय नाही काय नाही, ते सुकून सुकून झालंय छोटं, मी काय नाही केलं.
सुकून झाले. काय आहे तोंडात? दाखव, दाखव तोंडात काय दाखव. ए अंदर आता गटम केला, बापरे.
तर हे खाऊन संपायच्या आधी आता मला लोणचं बनवायचं आहे. जास्त मसालेदार नाही बनवणार आहे, अगदी थोडे थोडे मसाले घालूनच बनवणार आहे आणि मोहरीच्या तेलामध्ये बनवणार आहे. तर मोहरीच्या तेलामधले म्हणजे खूप असं ड्राय आणि खूप छान होतं ते लोणचं. त्याच्यासाठी मी आज हे लोणचं बनवणार आहे आणि नेहाला खूप आवडतं. म्हणजे आमच्याकडे कळव्याची एक ताई आहे, जोशनाताई, ती नेहमी दिवाळीला आमच्या फराळ करायला येते तेव्हा हे लोणचं डब्यातून घेऊन येते आणि आम्हीच फस्त करतो. इतकं छान त्या लोणचं बनवतात आणि कमी अगदी मसाले असतात आणि कमी तेलामध्ये ते बनवलेलं आहे. आणि त्यांना विचारून मी काय काय इंग्रेडियंट्स लागणार आहे ते बघितलेलं आहे आणि मी हे लोणचं करणार आहे. चला आता साहित्य काय काय घेतलंय ते बघूया आणि आपण करूया. म्हणजे एक किलो कैऱ्या होत्या ह्या सुकायला ठेवल्या होत्या, तर आता थोड्याशाच राहिलेल्या आहेत. म्हणजे मला रेसिपी तर दाखवायचीच होती तुम्हाला, त्यासाठी आता परत आपलं वातावरण पण कसं आहे, पण मी नंतर वातावरण अगदी स्वच्छ झाल्यानंतर आपण कैऱ्या आणून परत घालूया. पण ह्या कैऱ्या आता इथे मी सुकवून घेतलेल्या आहेत, याची रेसिपी तुम्हाला दाखवणं गरजेचंच आहे. तर ह्या अगदी सुकवून घेतलेल्या आहेत कैऱ्या, तुम्हाला आवाज येत असेल. अशाच सुकलेल्या कैरींचं मला लोणचं घालायचं आहे आणि अतिशय रुचकर आणि छान लागतं आणि अगदी जास्त मसाले नाही घालायचे आहेत आपल्याला. इथे काही गरम मसाले घेतलेले आहेत, म्हणजे थोडेसेच पांढरे मिरे घेतलेले आहेत, लवंग घेतलेले आहे, बडीसोप घेतलेले आहे, थोडेसे जिरे घेतलेले आहेत. हे थोडंसं असं भाजून घेतलेलं आहे आणि ह्याची भरड केलेली आहे. इथे मी मोहरी घेतलेली आहे, रेग्युलर आपण वापरतो ती मोहरी घेतलेली आहे आणि ती सुद्धा भाजलेली आहे आणि अशी भरड करून त्याची थोडीशी बारीक बारीक डाळ करून घेतलेली आहे. म्हणजे अशी डाळ नाही आहे पण थोडंसं असं क्रश आहे, म्हणजे लोणच्याला चिकटून राहील. इथे मोहरीची डाळ घेतलेली आहे, ही तर मी विकत आणलेली आहे मार्केटमधून, तर तुम्ही ही मोहरीची डाळ घरीही करू शकता. मोठी मोहरी, जाड मोहरी घ्यायची आणि ती तव्यावरती परतून अशी ही डाळ होऊ शकते. तर आता मार्केटमध्ये मिळतेच आहे आहे ती, तर ही मी घेऊन आलेली आहे. तर ही चार चमचा आहे ती मी इथे घेतलेली आहे आणि ती सुद्धा भाजून घेतलेली आहे. इथे अख्खी मेथी घेतलेली आहे आणि मेथी चे म्हणजे ती पण भाजून घेतलेली आहे आणि अशी थोडीशी भरड करून घेतलेली आहे, पावडर केलेली नाही. आणि याच्यामध्ये लागणारे आता हळद आहे, मीठ आहे आणि लाल तिखट आहे. तर आपल्याला मोहरीच्या तेलामध्ये आपल्याला करायचं आहे. तर मोहरीचं तेल मी असं धाराचं आणलेलं आहे हे, तर मोहरीच्या तेलामध्येच हे लोणचं खूप छान लागतं. कसं करायचं आहे ते बघूया. आता इथे मी मोहरीचं तेल आहे ते दोन ते तीन चमचे घेणार आहे. इथे तीन चमचे घेतलेलं आहे आणि हे कडकडीत गरम करून घेणार. आता हे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, थोडंसं थंड होऊ देऊया आणि मग पुढची कृती आपण करूया. आता हे तेल कोमट आहे, याच्यामध्ये हिंग टाकूया. हिंग टाकल्यानंतर आपल्याला ही मोहरीची पावडर करून घेतलेली आहे.
तर ही आपण दोन चमचे टाकायचे. ही मोहरीची डाळ दोन चमचे आणि आपण हे जिरे, काही खडे मसाले आणि ओवा आणि बडीसोप असं हे बारीक करून घेतलेलं आहे. हे सुद्धा मी एक मोठा चमचाभर टाकते आणि थोडीशी अगदी मेथी पावडर, मेथीची भरड आहे तर पावडर नाही केलेली आहे, ती थोडीशी टाकते, थोडीशी ठेवणार आहे इकडे. आता हा मोठा चमचा आहे तर एक छोटा चमचा भर हळद, म्हणजे हळद आणि मीठ आपल्याला लावलेलं आहे तरी पण थोडंसं टाकायचं आहे. अर्धा चमचा टाकते मी. लाल तिखट आहे ते मोठा एक चमचा टाकणार आहे मी. आता याच्यामध्ये आपण एक चमचाभर मीठ टाकायचं आहे, कारण दोन चमचे मीठ मी कैऱ्यांना लावलं होतं. हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. कोमट तेल असल्यामुळे थोडंसं भांडं गरम आहे म्हणून मी चिमट्याने धरते. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. जास्त मसाले किंवा जास्त असं तेल लागत नाही ह्या लोणच्याला. आता हे मिश्रण जे आहे ते पूर्ण गार करून घेऊया आणि मग कैरीच्या फोडींमध्ये टाकून घेऊया. तर हा मसाला आता थंडगार झालेला आहे, आपण कैरीच्या फोडींमध्ये घालूया आणि मिक्स करून घेऊया. तर इथे हे कैरीच्या फोडी घेतलेल्या आहेत आणि एकदम बघा एकदम कुरकुरीत अशा कडक झालेल्या आहेत. आणि असंच हे लोणचं आवडतं आम्हाला. जर तुम्हाला कडक जर फोडी नको असतील तर अगदी दोन तीन तास उन्हामध्ये ठेवा फक्त आणि त्याच्यामध्ये हा मसाला मिक्स करा. तर आता हा मसाला मी मिक्स करून घेते. तेल खूप कमी वापरायचं ह्या लोणच्यामध्ये, ते मी घेतलेलं आहे. आणि आता हे मिक्स हाताने करून घ्यायचंय, हाताने असं चोळून घ्यायचंय. काय झालंय लोणच्याचा मसाला, मस्त. मसाला पूर्ण थंडगार झाला की, आणि सहसा मोहरीचं तेल गरम करत नाहीत, पण मी कच्च्या घाणीचं ते आहे म्हणून थोडंसं गरम करून घेतलं, म्हणजे थोडंसं नाही, कडक गरम करून घेतलं आणि कोमट झाल्यानंतर याच्यामध्ये हे मसाले टाकले आणि मसाले पूर्ण थंड झाल्यावर ह्या फोडीमध्ये टाकलेले आहेत. चला आता बरणीत भरून घेऊया.
आता ही बरणी मी उन्हामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आणि उन्हामध्ये ठेवलेली आणि कोरडी आहे एकदम. तर हे कैरीचं लोणचं जे बनवलेलं आहे ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही म्हणणार किती कमी तेल वापरले, खूप कमीच तेल वापरायचं, तेव्हा हे लोणचं खायला मजा येते. असं प्रेस करूनच भरायचं म्हणजे व्यवस्थित असं लोणचं टिकलं जातं. तर अशा ह्या छान दोन रेसिपी तयार झालेल्या आहेत आणि हे लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की हे लोणचं असं तयार करा. आणि आता हे मी उन्हामध्ये ठेवणार आहे. दोन दिवस उन्हा ऊन दाखवल्यानंतर हे लोणचं याच्यामध्ये आपल्याला परत तेल टाकायचं आहे थोडंसं अगदी.
आता मी दोन दिवस हे उन्हामध्ये ठेवलं होतं, मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे. हे मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता हे मोहरीचं तेल मी कच्चंच टाकणार आहे. तुम्हाला जर गरम करून टाकायचं असेल तर गरम करायचं आणि थंडगार असं होईल असं टाकायचं. एवढ्या फोडींसाठी मी पन्नास ग्राम तेल वापरलेलं आहे. परत दोन दिवस उन्हामध्ये ठेवायचं आणि मग नंतर खायला घ्यायचं. म्हणजे हे लोणचं मुरायला थोडा वेळ लागतो, कारण हे एकदमच सुकं सुकं आहे त्यामुळे.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त.